ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
खरं तर तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, गेले शंभर कट्टे या ठिकाणी म्हणजे पाच वर्षापूर्वी या ठिकाणी नगर रोड कट्टा हा या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. त्याच्यामध्ये रमेश आढाव असतील, नितीन भुजबळ असतील, अनेक सहकाऱ्यांनी मिळून हा कट्टा आपल्या भागाच्या विकासाचा आवाज असा त्याचा हेतू होता आणि त्या माध्यमातून त्यांनी तो केला होता. आणि त्याला आज नेमकं दिवाळीचं औचित्य साधून शंभरावा कट्ट्याचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये वडगाव शेरी मतदारसंघातले वेगवेगळ्या राजकीय पक्षातले, वेगवेगळ्या सामाजिक संस्थेतली लोकं या ठिकाणी आमंत्रित केली गेली. खरं तर गेले पाच वर्षामध्ये कट्ट्याच्या माध्यमातून अनेक राजकीय लोकांना त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं. अनेक प्रशासकीय अधिकारी असेल त्या ठिकाणी, त्याच पद्धतीने सामाजिक सेवा सेवा करणारे या ठिकाणी अनेक मान्यवर असतील यांना बोलवलं. त्यातनं एकच हेतू होता की या भागाचा विकास व्हावा आणि त्या माध्यमातून त्यांचं मार्गदर्शन मिळावं. तशा पद्धतीने गेले शंभर कट्टे या ठिकाणी आयोजित करण्यात आले आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्नांवरती आवाज उठवण्यात आला आणि त्यात काही प्रमाणामध्ये कट्टा यशस्वी झाला असंही आपल्याला म्हणता येईल. त्याच माध्यमातून वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी कायम कट्ट्याच्या माध्यमातून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले, ते सोडवण्यात आले. त्यामुळं कट्ट्याचं कार्य इथून पुढच्या काळामध्येही या सर्व सभासदांच्या माध्यमातून करण्यात यावं आणि आपल्या भागाला त्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीचं मी या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतो. तसेच उपस्थित सर्व या ठिकाणच्या मान्यवरांना मनापासून या ठिकाणी दिवाळीच्या, येणाऱ्या क्रिसमसच्या, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
खरं तर नगर रोड कट्टा हा शंभरावा कट्टा संपन्न होतोय याचं सगळ्यात मला जास्त समाधान वाटतं. कट्टा स्थापन कोणी केला याच्यापेक्षा कट्ट्यामध्ये योगदान कुणाचं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. खरं तर हे सगळ्यात जास्त योगदान हे आमच्या कट्ट्यामध्ये पत्रकारांचं आहे, सामाजिक संस्थांतल्या एन जी ओंचं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे वकील असतील, आता आमचे सी ए साहेब आहेत इथे, त्यांच्यासारखी मंडळींनी आम्हाला या कट्ट्यामध्ये खूप मार्गदर्शन केलं. ही संकल्पना ज्यांची होती ते आमचे मित्र अनवरजी मोमीन, त्यांनी सहज आमच्या पुढे, रमेश शेठ पुढे, माझ्या पुढे विषय मांडला की आपण असं करू. मग नितीन असेल, सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं. आजी माजी नगरसेवक सगळे काम करतात. आणि खरं तर कट्टा मध्यंतरीच्या कालखंडामध्ये थोडासा थांबला होता, परंतु पुन्हा एकदा सगळ्या मित्रांनी एकत्र येऊन तो कट्टा सुरू केला. आणि आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे की आम्ही तो कट्टा आज शंभराव्या कट्ट्यापर्यंत पोचलो. खरं तर शंभराव्या कट्ट्यापर्यंत पोचणं हे काही सोपं गोष्ट नाही. आमचे शिंदे सरकार आहेत, बॉबी टिंगरे आहेत, बापूसाहेब पठारे आहेत. ह्या सगळ्यांचं योगदान या कट्ट्यामध्ये आहे. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. दीपावलीच्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी या कट्ट्यासाठी योगदान दिलं त्यांचंही मनापासून आभार करतो, व्यक्त करतो. विशेषतः पत्रकारांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारच्या संकल्पना दिल्या, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारच्या योजना सांगितल्या, शासन दरबारी त्यांनी आम्ही त्या मांडल्या. म्हणून या कट्ट्याच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचं काम आम्ही करतोय. आम्ही सगळी मंडळी, कुणाचंही मी व्यक्तिशः नाव घेणार नाही, कारण हे काय एकट्याचं काम नाही, हे सामुदायिक काम आहे. हे सामुदायिक काम हे नगर रोड कट्ट्याच्या खाली झालं, कुणा एका व्यक्तीच्यावर झालं असतं ते चाललं नसतं, परंतु नगर रोड कट्टा या संकल्पनेखाली आम्ही सगळे एकत्र आलो आणि आज शंभरावा कट्टा करतोय. आम्हाला त्या गोष्टीचं खूप समाधान आहे की आम्ही या शंभराव्या कट्ट्यापर्यंत पोचलो. पुढे पण आम्ही सगळे एकत्र राहू असा विश्वास देतो. दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.